नमस्कार मंडळी, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत औंधच्या पारंपरिक यात्रेच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, कबाली फोर बाय फोर पण दाखल झाला बघा या औंधच्या मैदानामध्ये. काय म्हणताय आज कसं काय नियोजन असणार कबालीचं? काय
नियोजन आज वजीर आहे कडेपूरचा वजीर.
कुठलं? कडेपूरच्या वजीरसोबत पळणार. ही जोडी पडली ना मला वाटतं यापूर्वी.
पडली
किती वेळा पडली, कसं काय?
चार वेळा पडली.
चार वेळा पडली. कशी प स्पीड कसं लागते या जोडीला?
चांगला स्पीड लागला.
चांगलं स्पीड लागतं. कोणत्या खांदी पळतो हा?
दोन्ही खाली.
दोन्ही खांदी पळतो. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या साताऱ्याचे अनमान शान म्हणजे आपला सातारा एक्सप्रेस बलमा पण आलाय बघा या औंधच्या मैदानामध्ये. बलमा होळीचा पवन पण आलाय बघा या औंधच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
काय म्हणताय पवनचं नियोजन कसं असणार आहे आज?
नियोजन चांगलं केलं.
कुणासोबत आहे काय?
इथला करंजवाड्यातला बैल आहे बुधबास.
बर, पवनची कुठं कुठं मैदान झाली दादा चालूला?
चालूला चोराड्यात झाले, चोरात दोन वेळा झाले.
बर बर,
अजून झाले बरेच झाले.
कोणत्या खांदी पळतो हा?
दोन्ही खाली.
दोन्ही खांदी पळतो. बर, घरचा आहे, विकत घेतलं.
नाही नाही, विकत घेतलं.
बरं, चला शुभेच्छा. पुनावळीचा सुंदर पण आलाय बघा. नमस्कार भाऊ, काय म्हणताय आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय असणार आहे?
नियोजन ड्रायव्हरने केलं.
सुंदर म्हणजे किती वयाचं आहे आता, वय किती आहे त्याचं? हा दुसरं आहे. हाईटला ब्लड लाईनच तशी आहे का कसं काय?
कशी ते ब्लड
तशीच आहे का? बरं. पळ कसं आहे म्हणजे कोणत्या खांदी पळतो कसं काय?
दोन्ही खाली.
दोन्ही खांदी पळतो. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार,
नमस्ते.
नाव काय दादा तुमचं?
संतोष कापशे, माळेवाडी.
बरं, गाव कोणतं?
माळेवाडी.
माळेवाडी. आज कोणता बैल आणलाय कसं काय?
नखरे चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
मित्रांनो, नकऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर पण आलाय बघा या औंधच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत पायरा वगैरे कसं काय?
कराड जाईल लाला लाला सोपाटे.
कराडचा बैल आहे का? बर, कोणतं आत्ता चालूला कुठं मैदान झाले आत्ता? गुलाल कुठले घेतले कसं काय?
आता अंगापूरला केला की एक नंबर आदतच्या मध्ये.
एक नंबर केला. बर बर. आणि आज काय अपेक्षा आहे आज जोडीकडून कसं काय?
आज राहण्याचीच अं, अपेक्षा आहे गाडी बोलायला.
चला शुभेच्छा तुम्हाला. किती वर्षापासून पाहताय दादा औंधचं मैदान?
धन्यवाद. बरेच वर्षापासून पहा.
म्हणजे बंदीच्या पूर्वीपासून?
बंदीच्या आधीपासून.
पारदर्शकता असते मैदानाला एक प्रकारे.
हो, एक नंबर.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. छोटे पैलवान, काय म्हणताय आज कोणती बैल आणलेत काय?
नमस्कार. शंभू सरपंच आणि बावरे.
हा शंभू ना, मधला सरपंच आणि पलीकडचं बावर आहे ना?
हा. हम्म.
त्या दिवशी तिने पण गुलालात होती ना?
हो, ही ते शंभू आणि वादळ होता, सरपंच आणि बावऱ्या, आणि एका तिकडं खाली फायनल राहिला होता कटफळ.
बर, हा तिकडं आपल्या कटफळला म्हणजे पाचीच्या पाची बैल फायनलला होती.
हो.
हा, पहिल्यांदाच बघितलेस का असं? <laughs> बर बर.
हो, पहिल्यांदाच.
मित्रांनो, त्या दिवशी मैदान झालं, एकाच दावणीची पाचशे बैल फायनलला होती, फायनलचा गुलाल घेतला.
हो.
आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय?
आज स- शंभू आणि पिस्टन आहे.
हां.
सरपंच आणि निशाणा आहे शिरावड्यात.
बर.
आणि बावरे आणि कसूरचा बालमा.
टॉपचेच पायरे आहेत सगळे.
हो.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कोणता बैल आणलाय, कसं काय?
आज अं, राजानी सुंदर.
हां, ह्याचं नाव काय?
त्याचा राजा.
राजा. बर.
नाही, सुंदर.
सुंदर आहे का नाव त्याचं? बर.
हा, ह्याचं नाव सुंदर.
कुठं कुठं मैदान झाले सुंदरचे आपले?
हे सुंदरची मैदान बरीच ठिकाण झाली. कोळ्याला झालं, वंडला पळाली गाडी, पुन्हा पुशिराला पळाली, पुन्हा इकडं हेच आपलं अं, पिंगळीला पळाली.
बर. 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 अं, दादा तुम्ही ब बरेच वर्ष झालं बैलगाडी क्षेत्रामध्ये आहे. किती वर्षापासून पाहताय औंधचं मैदान?
म- मैदान बैलगाड्या क्षेत्रात मी वयाच्या आ- अठरा वर्षातनं मी ब- बैलगाड्या पळवितो. मी समजा महाराष्ट्रात, मुंबईला, इथं खटाव तालुक्यात सुरेश ड्रायव्हर वर्धनगड सुरेश पैलवान मग समजा महाराष्ट्राला माहिती होऊन गेलेला आहे.
हम्म.
आणि मी स्वतःच गाडी पळवी.
माहिती विशेष. बर बर.
आता काय झालं, आता माझं जरा थोडस मी अडचणीत पायामुळे वय जरा वय झालं माझं.
ना जरा कसं होतं ते वयोमानामुळं.
हा.
वय नाही झालं तुमचं म्हणा, अजून स्टडी आहात तुम्ही तसे.
हाय की.
<laughs> बर. चला शुभेच्छा तुम्हाला.
हा.
चवडेकरांचा संग्राम पण आला मित्रांनो या औंधच्या मैदानामध्ये. मित्रांनो खेड शिवापूर शिवरेचा राजा पण आलाय बघा या औंधच्या मैदानामध्ये. नमस्कार, नाव सांगा दादा तुमचं.
तानाजी लेखावळे.
बरं, आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे कसं असणार काय?
सुरेश पैलवान वर्दळकरचा सुंदर टाकलाय.
सुंदर. बर, सुंदर आणि राजाची गाडी पळणार आहे आज. कोणत्या खांदी पळतो हा?
हा डाव्या खांदी.
डाव्या खांदी ना. बर, चला शुभेच्छा तुम्हाला. कनेरखेडचा माणिक पण आलाय बघा या उंच मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय, बरेच दिवसांनी दिसला मैदानामध्ये.
नमस्कार. हो, परवा दिवशी होतो, एक नंबर केला लोणीला.
बर, तिथे अं, लोणीला एक नंबर केला का खटावच्या इथे?
हो.
कोणासोबत होता माणिक? काय भारत सोबत होतं.
दोन पंचा भारत.
भारत आणि माणिकची जोडी पाहिली. आज कुणासोबत पडला पायरा वगैरे काय?
आज केला कराड बागचा.
कराडचं बागचं. बर.
हो, चांगला.
कनेरखेडचा मल्हार सुद्धा आलाय बघा या उंच मैदानामध्ये. रवडीचा निशाण पण आलाय बघा. करवाडीचा बादल पण आलाय. मित्रांनो मासाचा चिक्या पण आलाय बघा या औंधच्या मैदानामध्ये. चिक्या मारत नाही ना हो? नाही नाही नाही, असू.